आपल्या शाळेचे कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षम शिक्षक जगताप सर आणि हेंद्रे सर यांना निरोप देण्यासाठी त्यांची दुसऱ्या शाळेमध्ये जी बदली झाली त्या निमित्तानं आपण सगळेजण इथं जमलोय. आपण फार चांगल्या पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांनी एक अनोखा अशा पद्धतीने त्यांचा निरोप केला आणि मॅडमचं स्वागतही आपण केलं. खर तर सरांच्या बद्दल खेडेकर सरांनीही सांगितलं, त्यांची जी कारकीर्द आहे 2013 पासून सर इथं होते, पण सरांचं आणि आपलं नातं म्हणजे आपण पिसर्वे आणि राजेवाडी ही घरातली लोक आहेत, त्याच्यामुळे घरातलाच एक ज्येष्ठ व्यक्ती तुम्हाला इथं शिक्षण देण्यासाठी इथं आले होते. आणि ते नुसते शिक्षक नाही आहेत, ते एक कार्यकर्ते आहेत, चळवळीतले ते नेते आहेत आणि फार चांगला लोकांचा समूह बरोबर घेऊन जाणारे ते शिक्षक आहेत. तसंच हेंद्रे सरांच्या बाबतीतही सांगितलं, मुलांशी खेळामेळाच्या पद्धतीने त्यांनी शिकवलं. मुलांना सगळ्यांना तुम्हाला खेळायला सरांनी चांगला मदत केली ना सगळ्यांनी, तुम्हाला सगळ्यांना आवडते शिक्षक तुमचे आहेत आणि त्याच्यामुळं सगळ्या मुलांचं तुम्हाला त्यांनी पुढच्या भावी तुमच्या यशाबद्दल सुयश चिंतलं आहे त्यांनी आणि चांगल्या वातावरणात आपण त्यांना निरोप देतोय. आपल्या सर्व शिक्षकांसाठी, सर्व त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं, विद्यार्थ्यांसाठी नवीन नवीन उपक्रम केले आणि शाळेच्या विकासासाठी फार आग्रही असणारे असे दोघंही होते. कुठलीही गोष्ट असेल, संतोष अण्णा होता, आता आपला अण्णाही आहे, काही छोटे छोटे उपक्रम असतील तर त्यांनी आवर्जून त्याचा पाठपुरावा केला. मलाही फोन करायचे संतोष दादा, आम्हाला सगळ्यांना त्यांचे निमंत्रण असायचे, वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये आपण साजरे केले. त्यामुळं सातत्याने शाळेशी आमचं गावाचं आणि शाळेचं नातं एक जोडून ठेवण्याचं काम त्यांनी केलं. आणि अशा पुढे त्यांना आता खरं तर त्यांचं पारगाव येथे त्यांची बदली झालेली आहे आणि सरांची राजुरी झालेली आहे, त्याच्यामुळे दोघंही आपल्या मतदारसंघातच आहेत. मला दोघांचाही फायदा आहे, तुमच्या जितके तुमच्या फायद्याचे आहेत तितके माझ्या फायद्याचे शिक्षक हे आहेत. आणि रवी आबा असतील, बापू आहेत, अरुणदादा, संभादादा, सोनू, सर्वच जण आहेत, सागर बापू सर आहेत आपले, बाळासाहेब सर, महेश आहे, मारुती भाऊ आहेत, रोहिदास दादा आहेत, सर्वच आपले सागर खेडेकर सर, सगळेच जण आपण त्यांना आज जरी त्यांना निरोप देत असलो तरी आपण आनंदी आहोत. आणि भविष्यामध्ये आता सर किती अजून कारकीर्द तुमची आहे, 4 वर्ष आहेत, ते 4 वर्ष ते आपल्याशी संपर्कात राहतील. तुम्ही जरी पारगावला गेला तरी पिसर्व्याचं तुमचं नातं हे कायम राहणार आहे. आणि एक नागरिक म्हणून या भागामधले एक अगदी सजग नागरिक म्हणून त्या या भागामध्ये ते कार्यरत राहतील. नवीन नवीन तुमच्या काळामध्ये शाळेला मॉडेल स्कूल म्हणून त्याची निवड झाली. खरं तर त्या बाबतीत मी सर्वात पहिल्यांदा या सगळ्यांचं कौतुक करतो. सर्वांनी टाळ्या वाजून सरांचं कौतुक करा. आपल्या मोठा निधी मला अण्णांनी सांगितलं, साधारणतः 90 एक लाखाचा निधी. आणि सर जरी गेले असतील तरी सरांच्याच अर्धांगिनी इथं आलेले आहेत, त्याच्यामुळे सरांचं तर येणं जाणं राहणारच आहे. आणि मॅडम या सुद्धा त्यांची चांगली कारकीर्द त्यांनी केली. सरांची पार्श्वभूमी सर आताच सांगत होते आम्हाला. आदरणीय दादांचं आणि त्यांचं नातं असं आहे की 90 साली जेव्हा दादा आमदारकीला उभे होते त्यावेळी हे सगळे भाग त्यांच्या विरोधात काम करत होता. परंतु नंतर जेव्हा झेडपीला दादा उभे राहिले तेव्हा या सगळ्याच गावातल्या लोकांनी, शांताराम बापू असतील, सर्वांनी जाऊन आग्रह करून सरांच्या घरी जाऊन सांगितलं की तुम्ही आता दादांचं काम केलं पाहिजे. आदरणीय विजयदादा त्यावेळेस बहुमताने निवडून आले, जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. आणि अध्यक्ष झाल्यानंतर मला वाटतं मॅडमची बदली त्यावेळेस मावळ तालुक्यात तुम्ही सुरुवात झाली तुमची, आणि सरही त्यावेळेस बाहेर होते, तर ते या सगळ्या गोष्टीला आपोआपच मदत झाली. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचं नाती जुनी आहेत, ऋणानुबंध जुनी आहेत आणि पुढेही भविष्यामध्ये ते असेच राहणार आहेत, वाढत राहणार आहेत. अशा सरांना आणि आपण सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने आदरणीय रवी आबा बोलणारच आहेत. विजयदादाही या कार्यक्रमाला येणार होते, पण त्यांनी त्यांना पवार साहेबांनी आदरणीय बोलवलं, बारामतीला त्यांना जावं लागल्यामुळे त्यांनी मला पुढे पाठवलंय. तसा ऐन वेळचाच पाहुणा आहे मी, पण त्यांच्या भावना त्यांनी माझ्या वतीने व्यक्त केलेल्या आहेत आणि नेहमी ते संपर्कात असणार आहेत, त्याच्यामुळे आपण त्या करतच राहू. त्यांना मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने त्यांच्या भावी आरोग्यदायी जीवन त्यांचं जावो, अतिशय चांगली त्यांना त्यांची सेवा विद्यार्थ्यांची असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, ती सेवा त्यांनी दर्जेदार सेवा त्यांच्याकडून दिली जावी आणि यशाची चांगली शिखरं त्यांनी गाठावी दोघांनी, हेंद्रे सरांनी.